आपल्यासाठी सर्वात मोठी दुःखाची गोष्ट आहे, कारण जो I C सीमध्ये चांगला प्रदर्शन करतो आणि त्यामध्ये त्यांनी एक आपलं वर्चस्व दाखवलं आहे. म्हणजे आपण म्हणतो की shikhardhawan shikhardhawanनी आज सकाळी एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितले की मी आंतरराष्ट्रीय क्रिकेट आणि डोमेस्टिक क्रिकेटमधून रिटायरमेंट घेत आहे. तर हे खूप दुःखाची गोष्ट आहे, कारण की शिखर धवनसारखा एक निस निस्वार्थी प्लेअर, कारण की तो त्याला काहीचा कशाचा पण निस्वार्थ नाही, कारण की तो असा एक प्लेअर आहे ना जो म्हणजे I C C स्पर्धेमध्ये आपलं खूप महत्त्व दाखवतो. त्यामध्ये त्याने सिटी दोन हजार तेरा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सर्वात जास्त रन, त्यानंतर वर्ल्ड कपमध्ये भारताकडून सर्वात जास्त रन दोन हजार पंधरामध्ये त्यांनी हे कार्य केलं. आणि त्यासह त्यांनी मोठ्या मोठ्या लीग डोमेस्टिकमध्ये पण आपलं वर्चस्व दाखवलं. एक भारतीय लेफ्ट हँड बॅट्समन म्हणून त्यांनी खूप काही भारतासाठी केलं. त्यानंतर विराट कोहली, रोहित शर्मा आणि एक shikhardhawan यांची जी दोन हजार अठरा, सतरा, एकोणीसमध्ये त्यांचं जे प्रॉपर बॅटिंग होतं त्यासह ऑस्ट्रेलियासारख्या मोठ्या मोठ्या टीमा पण सलाम ठोकायच्या, कारण की ते जसं त्यांची बॅटिंग होती खूप चांगली होती. त्यानंतर जसं आज सकाळी त्यांनी असं सांगितले की आज मी आंतरराष्ट्रीय आणि डोमेस्टिक क्रिकेटमधून रिटायर घेत आहे. तर हे पाहून सर्व क्रिकेट प्रेमी फॅमिली आणि क्रिकेटप्रेमींना खूप अत्यंत दुःख वाटलं, कारण की शिखरधवनसारखा एक गब्बर, एक लेजंड म्हणू शकतो, जो निस्वार्थ आहे, त्यांनी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. कारण की विराट सॉरी shikhardhawan असे म्हटले होते की एका व्हिडिओ प्रेस कॉन्फरन्समध्ये की जर मी ॲज अ सिलेक्टर असतो तर shikhardhawan किंवा शुभमन गिलमधून घेतलं असतं, तर तो म्हणजे शुभमन गिलला. असा म्हणणारा निस्वार्थ प्लेअर असेल तर कोण, तो shikhardhawan असेल, कारण की शिखर धवनने असं म्हटलं होते. त्यासह त्यांनी जवळपास दोन वर्ष, गेल्या दोन वर्षात ते भारतीय संघाचे भाग नव्हते. तर त्यांना वाटलं की आपण यापुढे संघाचा टीममध्ये संघ आपल्या स भारतीय संघामध्ये स्थान मिळू शकत नाही, तेच म्हणून त्यांनी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. शिखर धवनने वर्ल्ड कप दोन हजार एकोणीसमध्ये ह्या अंगुठ्याला लागून तर त्यांनी शतक झळकलं. असा प्लेअर आपल्याला कुठे भेटणार? तर आहे ना, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.